जैतापकर बिल्डर्स अँड डेव्हलपर्स वीस वर्षांपासून गृहस्वप्न साकार करणारं एक नातं विश्वासाचं.
सावंतवाडी जेल परिसरात शासकीय जागेत श्रीमती गीता दत्ताराम दाभोळकर यांनी अनधिकृत सर्व्हिसिंग सेंटर उभारले आहे. याबाबत शासनाच्या कोणत्याही परवानग्या घेतलेल्या नाहीत. याबाबतची तक्रार संदीप धुरी आणि अजित सांगेलकर यांनी तहसीलदारांकडे केली होती. सत्यता पडताळल्यानंतर अतिक्रमण हटवण्याचे आदेश तहसीलदारांकडून देण्यात आले. मात्र अद्यापही यावर कार्यवाही झालेली नाही. येत्या सात दिवसात कारवाई न केल्यास सव्वीस जानेवारीला जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण करणार असल्याचा इशारा संदीप धुरी आणि अजीत सांगेलकर यांनी दिलाय.
सावंतवाडीमध्ये आज जेल परिसरात एक सर्व्हिसिंग सेंटर घोगळे या सर्व्हिसिंग सेंटर बांधलेलं आहे. आणि गेली कित्येक वर्ष, वीस वीस ते एकोणीस वर्ष हा व्यवसाय सर्व्हिसिंग सेंटरचा चालू आहे. ती जमीन शासनाची, महसूल म्हणजे तहसीलदार शासनाची जमीन आहे ती, आणि तिचा ऑक्टोबरमध्ये सत्तावीसला सर्वे केला होता आणि त्या जमिनीमध्ये एक गुंठा बावीस पॉईंट अशी जमीन आहे आणि ती शासनाची जमिनीमध्ये कोणतीही परवानगी न घेता, कोणा शासनाची, कोणत्याही नगरपालिकेची, कोणतीही पर बांधकामाची परवानगी न घेता हे हा व्यवसाय रोजपणे चालू आहे. आणि बाळकृष्ण घोगळे, प्रकाश बाळकृष्ण घोगळे आणि दाभोलकर, गीता दाभोलकर या दोघांनी हा व्यवसाय सुरू केला आहे. गेली वीस वर्ष हा व्यवसाय सुरू आहे आणि या जमिनीच्या, महसूलच्या जमिनीच्या, शासनाच्या जमिनीच्या ह्याच्यावरती आम्ही की वेळोवेळी तक्रार केली, वेळोवेळी पाठपुरावा करण्याचा प्रयत्न केला, त्यावेळी याच्यावर कोणतीही कारवाई केली नाही. पण काल आम्ही ज्यावेळी तहसीलदारांना जाब विचारला त्यावेळी एक माझ्याकडे पत्र आहे, त्या पत्र आदेशानुसार तहसीलदारांनी आदेश काढलेला आहे की सात दिवसाच्या आत हे जी जमीन आहे ती तात्काळ खाली करावी, तो व्यवसाय चालू आहे तो तात्काळ बंद करावा आणि ती शासनाची जमीन आपल्या ताब्यात घेण्यासाठी आपल्या अधिकाऱ्यांना आदेश दिलेला आहे. या जमिनीमध्ये जवळजवळ सोनवणे जे तहसीलदार होते एकोणीसशे दोन हजार दहा मध्ये आणि तलाठी हेळेकर या दोघांनी संगनमत करून या या दोघां यांना या दोघांना आपली पाठबळ पाठबळ त्यांची राखून हा व्यवसाय चालू करण्यासाठी घेतला होता. बत्तीस ग जो आमच्या शहरामध्ये लागत नाही तो बत्तीस ग चा वापर करून यांच्यानी पूर्ण शासनाची फसवणूक केलेली आहे. त्यामुळे आमचा यांच्यावरती आरोप आहे आणि याची चौकशी संबंधित अधिकारी जे प्रांत आहेत त्यांच्याकडे आम्ही दाद मागण्यासाठी जाणार आहोत आणि तहसीलदारांकडे सुद्धा जाणार आहोत. त्यामुळे आता या माझ्याकडे जे आदेश दिला आहे तहसीलदारांनी त्या आदेशानुसार जर सात दिवसाच्या आत जर नाही हे जर सर्व्हिसिंग कारवाई जर नाही केली किंवा तो व्यवसाय बंद नाही पाडला तर आम्ही येत्या सव्वीस जानेवारीला तहसीलदार कार्यालय याच्या ओरोसला आपल्या जिल्हाधिकाऱ्यांच्या समोर बेमुदत उपोषण आमचं चाल आम्ही करणार आहोत. त्यामुळे या याच्यासाठी या पूर्ण शासनाच्या अधिकाऱ्यांना आम्ही आवाहन करतोय की याच्यावरती ताबडतोब कारवाई करावी. त्यांच्यावर त्यांना जो दंड बसवलेला आहे की गेली वीस वर्ष दिवशी तीस रुपये प्रमाणे जवळजवळ दोन लाख एकोणीस हजार रुपये हा दंड तहसीलदारांनी म्हात्रे राजाराम म्हात्रे तहसीलदार यांच्यानी बसवलेला आहे. आणि त्याचा जोपर्यंत दंड वसुली होत नाही, ती जमीन शासन जमीन आपल्या ताब्यात घेत नाही, तोपर्यंत आम्ही आमची कारवाई आणि आम्ही आमचं उपोषण चालूच ठेवणार आहोत. त्यामुळे आम्ही येत्या सव्वीस जानेवारीला आम्ही या उपोषणाला जिल्हाधिकाऱ्यांच्या समोर बसून आम्ही याचा निषेध करणार आहोत.
तसेच त्याने तसेच त्याने घोगरे सर्व्हिसिंग सेंटरला जे पाणी वापरतात ते राष्ट्रीय महामार्ग फोडून त्याने पाईप घालून ते पाणी आणतोय तिकडनं तो, आणि त्याची परवानगी कुठलीही परवानगी त्याने राष्ट्रीय महामार्गाकडनं घेतलेली नाही आहे. त्याची तक्रार मी कार्यकारी अभियंता युवराज देसाईंना दिली, पण युवराज देसाईंनी पूर्णपणे ती जबाबदारी नाकारलेली आहे. त्यामुळे आम्ही हा मुद्दा पण घेऊन सव्वीस जानेवारीला उपोषणाला बसणार आहोत जिल्हाधिकारी कार्यालयासमोर.